मित्रांनो नमस्कार, मी वैभव दर्वे AgroIndia YouTube चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, तुम्ही इकडे पाहू शकता आपला हरभरा हा सध्या फुलांच्या स्टेजवर आहे आणि निश्चितच अशा कंडिशनमध्ये यावर स्प्रे करणं हे अत्यंत गरजेचं आहे, जेणेकरून काय होईल मित्रांनो, आपल्या हरभऱ्यामध्ये फुलांच्या संख्येत वाढ होईल, त्याचबरोबर हरभऱ्यामध्ये फुटव्यांची संख्यासुद्धा आपल्याला जास्त प्रमाणात पाहायला भेटेल. तर अशा कंडिशनमध्ये आपण कोणत्या औषधांचा वापर करून यामध्ये अधिक ते अधिक फुटवा, त्याचबरोबर फुलांच्या संख्येत वाढ करू शकतो, हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर मित्रांनो तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर AgroIndia YouTube चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो, सगळ्यात प्रथम म्हणजे हरभऱ्यामध्ये फुलांची संख्या वाढवण्यासाठी आपल्याला एखाद्या औषधाचा स्प्रे करणं हे अत्यंत गरजेचं आहे, जेणेकरून समोर त्याला जास्तीत जास्त घाटे लागतील आणि आपल्याला त्याच्यापासून जास्तीत जास्त उत्पन्न होईल. तर अशा कंडिशनमध्ये आपण कोणत्या औषधी कॉम्बिनेशनचा वापर करायला पाहिजे तेच तुम्हाला आज मी इकडे सांगतोय. मित्रांनो, सगळ्यात प्रथम म्हणजे हरभऱ्यामध्ये फुटवा होण्यासाठी एखाद्या बायोस्टिम्युलंट याचा वापर करणं इकडे अत्यंत महत्त्वाचे आहे. तर त्या बायोस्टिम्युलंटमध्ये आपण कोणत्याही कंपनीचं एखादी अमिनो ॲसिड बेस्ड टॉनिक याचा वापर करू शकता. पण मित्रांनो, मी तुम्हाला सजेस्ट करेल की आपण वरद कंपनीचं चमत्कार या औषधांचा यामध्ये वापर करावा. याचे रिझल्ट आपल्याला अप्रतिम पाहायला भेटते आणि याच्या वापरीमुळे जे आपल्या हरभऱ्यामध्ये गॅप तुम्हाला दिसतंय मित्रांनो, ही गॅप पूर्णपणे भरून त्याचा हरभऱ्याचा चांगला फुटवा होतो, त्याचबरोबर फुलांच्या संख्येतसुद्धा जोमदार वाढ झालेली पाहायला भेटते. मित्रांनो, त्याचबरोबर यामध्ये तुम्ही एक फ्लावर स्ट्रॉंग या औषधाचा सुद्धा वापर करू शकता. याच्यामुळे काय होते मित्रांनो, विपरीत वातावरणातही फुलांच्या स्ट्रॉंग राहून फुलगळ कमी होते, त्याचबरोबर फुलांच्या संख्येत जोमदार वाढ होते. मित्रांनो, या दोन्हींचा एकंदरीत जर फवारणी केली तर निश्चितच तुमच्या हरभऱ्यात फुटवे होऊन त्याला फुलांची संख्या चांगली होईल. आणि यामध्ये एक प्रिव्हेंटिव्हमध्ये म्हणा किंवा एखादी चांगलं बुरशीनाशकही टाकणं हे अत्यंत गरजेचं आहे, जेणेकरून काय होईल मित्रांनो, सध्याच्या स्थितीमध्ये ढगाळ वातावरण आपल्याला पाहायला मिळतं, अशा कंडिशनमध्ये हरभऱ्याला मरसुद्धा आपल्याला पाहायला मिळतं, तर त्याच्यापासून आपल्याला संरक्षण मिळेल. त्याचबरोबर मित्रांनो, अळीचा प्रादुर्भाव हरभऱ्यामध्ये मोठ्या प्रमाणावर वाढला होता, त्याच्या नियंत्रणासाठी तुम्ही एखाद्या चांगल्या कंपनीचं चांगलं कीटकनाशक वापरू शकता. त्यामध्ये तुम्ही वायगो वापरू शकता, इव्हेसंट वापरू शकता, फेम वापरू शकता, ॲम्ब्लिगो वापरू शकता, मिसाईल वापरू शकता किंवा इतरत्र चांगलं कोणतेही एखादी कीटकनाशक तुम्ही यामध्ये वापरू शकता. आणि या चौघांची जर तुम्ही एकंदरीत फवारणी केली तर निश्चितच तुमच्या हरभऱ्यामध्ये अधिक ते अधिक फुटवा, अधिक ते अधिक फुलधारणा, त्याचबरोबर अळीपासून नियंत्रण आणि आपल्या बुरशीजन्य रोगांपासूनही आपल्याला नियंत्रण मिळवता येईल. मित्रांनो, तुम्ही कोणत्याही कंपनीचं यामध्ये वापरू शकता किंवा मी सांगितलं ते कॉम्बिनेशनसुद्धा तुम्ही इकडे वापरू शकता. बायोस्टिम्युलंटचा जर विचार केला तर तुम्ही यामध्ये इसाबियन, इग्निटस, ॲम्बिशन किंवा कोणत्याही कंपनीचं अमिनो ॲसिड, इवन तुम्ही चमत्कारसुद्धा यामध्ये वापरू शकता. मित्रांनो, या सगळ्यांचा म्हणजे मी सांगितलं कॉम्बिनेशन त्याच्यासुद्धा तुम्ही वापर करू शकता किंवा तुम्ही तुमच्या पद्धतीने जर कॉम्बिनेशन करायचा विचार केला तर एक अमिनो ॲसिड बेस्ड टॉनिक, त्याचबरोबर एक बुरशीनाशक, एक कीटकनाशक तुम्ही याचा वापर यामध्ये करावा, जेणेकरून तुमच्या हरभऱ्यामध्ये अधिक ते अधिक फुटवा होईल आणि तुम्हाला त्याच्यापासून चांगलं उत्पन्नही मिळेल. मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला मला निश्चितच सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि हरभरा उत्पादक शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ नक्कीच पोहोचवा. धन्यवाद.